मेळघाटच्या पर्यावरणाला अनुसरून धारणी तालुक्यात गेल्या पाच वर्षापासून रेती घाटाचे लिलाव झालेले नाही. फक्त तापी नदीवरील घाटाशिवाय इतर एकही नदीचे घाट लिलाव प्रक्रियेमध्ये घेण्यात आलेले नाही. तरी मात्र रेती तस्करांकडून मेळघाटातील सर्व लहान मोठ्या नद्यांना टार्गेट करून मोठ्या स्तरावर अवैधरित्या रेती तस्करी केली जात आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या कारादा आणि काकरमल या गावाच्या पाठीमागून वाहणाऱ्या सिपना नदी पात्रातून दररोज शेकडो ब्रास रेतीची उपसा करून आजूबाजूच्या गावांमध्ये तस्करी केली जात आहे. गंभीर बाब अशी की दिवसाढवळ्या सिपना नदी पात्रातून ट्रॅक्टरच्या सहाय्याने रेती तस्करी केली जात आहे. सदर तस्करी चिपोली, पोटीलावा, काकरमल, कारादा, कोठा, जांबू, नांदुरी, हरिसाल, हतनदा, दुनी या गावांमध्ये विकास कामावर केली जात आहे. संबंधित धारणी महसूल प्रशासनाने पर्यावरणाच्या संतुलनाला अनुसरून या अवैध तस्करीवर लक्ष देऊन कायदेशीर कारवाई करण्याची सक्त गरज आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.